नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये आणि आता आपण गजानन भाऊ तौर यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत.
भाऊ तौर यांच्या अशा अचानक जाण्याने त्यांच्या लाखो चाहत्यांवरती अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांच्याबाबत 10 वैशिष्ट्ये तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गजानन भाऊ तौर हे मूळ शिवणगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथील रहिवासी. ते सध्या त्यांच्या परिवारासोबत जालना येथे स्थायिक होते. सोशल मीडियावरती नेहमी ॲक्टिव्ह असल्यामुळे त्यांचा लाखोच्या संख्येने चाहता वर्ग राज्यभरामध्ये निर्माण झालेला होता. सामाजिक कार्यामध्ये नेहमी गजानन भाऊ तौर हे नेहमी पुढे असायचे. रक्तदान, फळवाटप, गरजवंतांना मदत अशा वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये ते व त्यांचं मित्रमंडळ हे नेहमी सक्रिय असायचं. जालना शहरामध्ये पहिली श्रीराम जयंती देखील गजानन भाऊ तौर यांनीच काढली. मराठा क्रांती मोर्चाच्या वेगवेगळ्या आंदोलनामध्ये गजानन भाऊ तौर हे नेहमी सक्रिय असायचे. सर्वच महापुरुषांच्या जयंतीमध्ये गजानन भाऊ तौर यांचा सक्रिय सहभाग असल्यामुळे सर्व जाती धर्मांच्या मित्रांची त्यांना नेहमी साथ असायची. त्यांचा आवडता क्रमांक होता 888. माजी मंत्री आणि आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांचे कट्टर समर्थक म्हणून गजानन तौर यांना ओळखले जाते. गुन्हेगारी पार्श्वभूमीचे डाग गजानन भाऊ तौर यांच्यावरती लागलेले होते, परंतु ते सगळ्याच गुन्ह्यामधून निर्दोष मुक्त झालेल्यामुळे त्यांचे टीकाकार त्यांना गुन्हेगार म्हणून हिनवतात, परंतु गजानन भाऊ तौर सारख्या चांगल्या माणसाला गुन्हेगार म्हणून हिनवणं हे साफ चुकीचं आहे. अशा दिलदार व्यक्तिमत्वाला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. गजानन भाऊ तौर यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच भगवानाच्या चरणी प्रार्थना.